आपल्यासोबत काँग्रेसचे आमदार सतेज पाटील जे आहेत. कोल्हापूरच्या किनी टोल नाक्यावर आंदोलन सुरू झालेलं आहे. साहेब, प्रमुख मागणी जी आहे की चांगले रस्ते निर्माण व्हावे, राज्य सरकार किंवा केंद्र सरकार लक्ष का देत नाही, काय सांगा?
नाही, हा सहापदरीकरणाचं काम चालू आहे. आमची मागणी अशी आहे की सर्व्हिस रोड व्यवस्थित व्हायला पाहिजे, सर्व्हिस रोड व्यवस्थित केला पाहिजे, अशी आमची अपेक्षा आहे. आता ह्यात आमचं काय चुकलं? जर प्रवाशांना 7 तास आणि 9 तास लागत असतील तर आम्हाला हे मान्य नाही, आम्हाला याचा विरोध असणार आहे आणि सरकारनं तातडीनं यामध्ये लक्ष घालून काहीतरी आम्हाला सूचना काय करणार आहे सरकार हे सांगावं, तोपर्यंत आम्ही हलणार नाही.
भरमसाठ टोल वसुली तर होतीये, वारंवार प्रशासनाला या गोष्टी लोकांमार्फत जात आहेत, तरीही प्रशासन याकडे लक्ष द्यायला तयार नाही.
नाही, प्रशासन गेंड्याच्या कातडीचं झालेलं आहे, जनतेचं काय पडलेलं नाही. त्यांना वाटतंय वेगवेगळ्या गोष्टी करून सरकार जनतेला बोलवता येईल, जनता बोलणार नाही. एका बाजूनं तुम्ही टोलचे पैसे या ठिकाणी घेताय, रस्ते चांगले देत नाही, 7-7 तास लोकांना लागतात, याचा परिणाम लोकांच्यावर या ठिकाणी होतोय. आणि म्हणून सरकारला काही घेणं देणं असतं तर हे व्यवस्थित केलं असतं त्यांनी.
रस्ते वाहतूक मंत्री जे आहेत गडकरीजी, ते राज्याला वेगवेगळी स्वप्न दाखवत आहेत, मोठमोठे महामार्गाचं प्लॅनिंग करतायत, पण दुसऱ्या बाजूला ही दयनीय अवस्था आहे.
नाही, स्वप्न दाखवण्याबद्दल काय अडचण नाही, परंतु ती स्वप्न प्रत्यक्षात उतरणं गरजेचं आहे आणि ग्राउंडवर काय होतं हे महत्वाचं आहे. आम्ही मागचे गेले अनेक वर्ष या रस्त्यांच्या बद्दल चर्चा करतोय, त्यांनी देखील अधिकाऱ्यांच्यावर बैठक घ्यायला लावली. आपला जो कमानीचा पूल आहे शिरोलीजवळ, ज्याच्यामुळं पुराचा फटका त्या ठिकाणी बसतो, तो धरला गेला नव्हता, पुन्हा आंदोलन करावं लागलं, मग तो धरला गेला. म्हणजे एकूणच अनास्था ही पश्चिम महाराष्ट्राबद्दल साधारणपणे भाजपची दिसते या सगळ्या गोष्टीतून.
महायुतीचे सर्वच नेते पश्चिम महाराष्ट्रात या मार्गाने ये जा करत असतील, डोळ्यावर पट्टी बांधलेली आहे का त्यांनी?
नाही, मला वाटतं आता सध्या ते गाडीनं जात नाहीत, हेलिकॉप्टर विमान यानंच प्रवास त्यांचा चालू आहे, त्यामुळं रस्त्यावरनं कधी आता हल्ली गेलेलं कोण मला माहीत नाही.
आंदोलन कधी मागे घेणार किंवा पुढची स्थिती काय?
नाही, आंदोलन आम्ही मागं घ्यायचा विषयच नाही. सरकारनं निर्णय द्यावा आम्हाला आणि सांगावं या 4 टोल नाक्यावर काँग्रेसचे कार्यकर्ते बसलेले आहेत, जनतेसाठी बसलेले आहेत, त्यामुळं जनतेसाठी निर्णय घ्यावा सरकारनं अशी आमची अपेक्षा असणार.
महामार्गावरून प्रवास करणारे नागरिक खड्ड्यांचा सामना करतायत, तर महायुतीचे सर्व नेते हेलिकॉप्टर आणि विमानाने फिरतायत, त्यामुळे त्यांना हे खड्डे दिसत नाहीत असा आरोप स्वतः सतेज पाटील यांनी केलेला आहे. त्यामुळे जोपर्यंत खड्डे दुरुस्त होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन मागे घेणार नाही असा इशारा सुद्धा त्यांनी दिलेला आहे. कॅमेरामॅन सचिन सावंत सोबत मी रणजित माजगावकर, saam TV, Kolhapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.